आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
दापोली येथे पर्यटकांकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह विधानाने नागरिकांमध्ये संताप. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात आलेल्या पर्यटकांकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आक्षेपार्ह विधानाने दापोलीतील नागरिकांकडून पर्यटकांना काळे फासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशी नतमस्तक होऊन माफी मागण्यास भाग पाडले व दापोली पोलीस स्टेशनमध्ये त्यांची पाठवणी करण्यात आली.
ही हिंमत कशी होते? ही हिंमत होताच का नाही महाराजांबद्दल?
आपण महाराजांच्या पायाशी उभे आहोत. सगळ्यांनी भान ठेवा. लोक आपल्याला उद्या ह्यांना असतायत, उद्या आपल्याला असतील, लक्षात ठेवा.
नाही नाही, आपल्याला कोण असणार आहे? आमच्या भावना प्रखर आहेत, भावना तीव्र आहेत आमच्या, लक्षात घ्या.
तुमचं म्हणणं असं आपण गुन्हा दाखल करूया.
तुम्हाला क्लिक झाली ना? थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
इंस्टाला व्हिडिओ कशी टाकली तुम्ही? एकाएकाने बोला बोला.
तुम्ही सुरुवात चांगली केली. तुम्ही काय म्हणालात? आम्ही पर्पजली केलं नाही. म्हणजे तुम्हाला लहानपणापासून हे शिकवलंय का? नाही शिकवलं ना. मग पर्पजली नाही असं कसं म्हणू शकता तुम्ही? एक मिनिट.
कार्यक्रम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
आबा हाय इथं आहे लेटर आहे.
बाहेर पडतात या.
ऐका, थांब.
एक मिनिट ऐक ना. तुम्ही का वेगळे गाणं गाणं फॉरवर्ड कसं केला? तुम्ही म्हणायची हिंमत कशी झाली मग? महाराष्ट्रात राहतो ना, महाराष्ट्रात राहतो की नाही?
मी पत्र वाचून दाखव, जरा शांत राहा.
वाचून दाखवू दे.
त्यांना सांगतोय. जरा शांत राहा तुम्ही. परत तो 10-10 वेळा सांगायला लागू नका. शिवाजी महाराज छत्राखाली उभे राहून आपण ही नालायकी करतोय काय?
काहीतरी ठेवा भान.
बस बस, मी काय बोलतो, थांबा जरा एक मिनिट. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. माफी मागू दे, ती व्हिडिओ घ्या तुम्ही.
घेतो घेतो, जोरात बोल.
ऐका ऐका, आवाज नाही,
थांबा थांबा एक मिनिट. घातला रे, घातला रे.
अरे घासला रे.
ए, ऐक.
गाणं बोलतो
ए, गाणं बोलतो ना, आवाज आण जोरात. आता आवाज जोरात येऊ दे.
आवाज जोरात येऊ दे आवाज. महाराज, मला माफी.
खाली वागा.
ह्या संतून अशी नाही, मग हे केला नाही.
अरे केला नाही बाबा. हो, होतं केला रे.
चल बाजूला, हे सगळ्यांनी बाजूला.
बाजूला.
काय हा?
जाणून बघून झाल्यावर 10 वेळा महाराजांना बोलतो.
होय,
जाणून बघून.
छत्रपती शिवाजी महाराज.